Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मक्याने भरलेले ट्रॅक्टर उलटले. धुळ्यातील नेर गावाजवळील घटना. रस्त्याच्या अर्धवट कामामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान. धुळे तालुक्यातील शिरधाणे येथे रस्त्याच्या अर्धवट कामामुळे शेतकऱ्याचे ट्रॅक्टर उलटल्याची घटना घडली आहे. यामुळे ट्रॅक्टरमधील माल रस्त्यावर पडल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. धुळे तालुक्यातील शिरधाणे येथील शेतकरी राजेंद्र पाटील हे नेर येथे मका विक्रीसाठी येत होते. विक्रीसाठी येत असताना सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास नागपूर सुरत महामार्गावरील नेर पोलीस क्षेत्रालगत चिंचवार बोरीसकडे जाणाऱ्या रस्त्याच्या अर्धवट कामामुळे मक्याने भरलेले ट्रॅक्टर उलटले. यामुळे ट्रॅक्टरमध्ये असलेला मका रस्त्यावर पसरून शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. अपघातादरम्यान नेर येथील माजी सरपंच आणि भाजप जिल्हा उपाध्यक्ष शंकर खलाने यांनी आमदार राम भदाणे यांच्याशी विधान भवनात असताना संपर्क साधला. तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्याशी संपर्क करून प्रलंबित सर्व्हिस रस्ता लवकर सुरू करण्याबाबत चर्चा केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वसंत बोरसे, अनंत वाडिले, मोहन खैरनार आणि नुकसानग्रस्त शेतकरी राजेंद्र पाटील, रावसाहेब पाटील, संदीप अहिरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार देवरे, Zep Marathi, देऊर. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.